जोहार साथियो, कसे आहात सगळे? मजेत असाल ना? दिवाळी सुरू झालेली आहे आणि एक दिवाळीचा माहोल आहे. सगळ्यांना सुट्टी लागली असेल आणि सुट्टी लागल्यामुळे आपण सर्वजण आपल्या गावाकडे किंवा आपल्या घरी दिवाळीचा आनंद घेत असो. मी पण असंच आपल्या गा माझ्या गावाला आलेलो आहे आणि गावाला आल्यानंतर सकाळी मॉर्निंग वॉकला म्हटलं चला मॉर्निंग वॉकला जाई जाऊया. आणि मॉर्निंग वॉकला येत असताना आम्ही आज आलेलो आहोत या अशा ठिकाणी ज्या ठिकाणाहून एक असा सुंदर असा नजारा भेटतो आपल्याला. मी आज आमच्या जांभोरी गावच्या उत्तर दिशेला असलेल्या लिंबोणीच्या वाडीच्या साईडला एक डोंगर आहे, त्याला बालेकिल्ला म्हटलं जातं. बालेकिल्ला आपल्याला माहीतच आहे की ज्या ठिकाणाहून सगळ्या प्रदेशावरती नजर ठेवता येते असा हा बालेकिल्ला आमच्या बालेकिल्ला म्हणून गावठी भाषेत म्हटलं जातं बालेकिल्ला. आणि आज बालेकिल्ल्यावरती आज मी इथं येऊन बसलेलो आहे. तुम्हाला या ठिकाणाहून अनेक गमती जमती मी आज दाखवणार आहे. गमती जमती म्हणजे या ठिकाणचा व्ह्यू जो आहे तो आता सूर्योदयाचं आगमन होत आहे आणि आपण आहोत जांभोरी या ठिकाणी असलेल्या बालेकिल्ल्याच्या परिसरात. मित्रांनो, समोर जे दिसत आहे ते घोड नदीवर असलेल्या डिंबे धरणाचं बॅकवॉटरचं पाणी. फुलवडे, बोरघर, नंतर बुबराखोरे, त्याच्यानंतर पलीकडे बेंढारवाडी. बेंढारवाडी इथून दिसत नाही आहे, पण फुलवडे हा जो भाग आहे तो आपल्याकडं दिसत आहे. तर सूर्योदय हळूहळू झालेला आहे. मी त्याचीच वाट पाहत होतो बऱ्याच बराच वेळ की या ठिकाणी तो जो सूर्योदयाचा लुक आहे तो आपल्याला या ठिकाणाहून टिपायचा होता, कॅमेऱ्यामध्ये घ्यायचा होता. त्याच्यानंतर मी हा जो डिंबे धरणाचा बॅकवॉटरचा भाग आहे या भागातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पहा, आपण ह्या बॅकवॉटरच्या परिसरामध्ये राहणारा हा माझा साधा भोळा भोळा बाबडा आदिवासी बांधव. काहींचं विस्थापन झालं, काहींचं अजूनही तिथेच राहतात, काहींना धोका आहे. पहा, या ठिकाणी एक वाडी दाखवतो. ही आमची काळवाडी आहे. ही जी काळवाडी आहे ही वरून डोंगर आहे, खालून धरण आहे आणि मधी एका ह्याच्यात ती वसलेली आहे. तिला सध्या दरड कोसळण्याचा पावसाळ्यात खूप मोठा धोका असतो. आता जरी इतकं निसर्गरमणीय ठिकाण झालं असलं, इतकं छान वाटत असलं तरी हा भाग जो आहे हा दरड प्रवण क्षेत्राचा भाग आहे. ही एक नंबर काळवाडी आहे आमची. आणि इकडे अलीकडे इथे बघा, हे दोन चार घरं दिसतात, इथे चार पाच घरं आहेत आणि त्याच्या खालच्या साईडला एक सात आठ घरं आहेत. असं जो भाग आहे हा दरड प्रवण क्षेत्राचा भाग आहे. त्याच्यामुळे यांचं लवकरच पुनर्वसन होण्याच्या मार्गावर आहे. परंतु सध्या अजून तरी पुनर्वसन झाले नाही, पण ते या ठिकाणी राहतात. पावसाळ्यात या ठिकाणी पडणारा मुसळधार पाऊस आणि मुसळधार पावसामुळे या ही लोक आता सध्या जीव मुठीत घेऊन या ठिकाणी जगत आहेत. शासनानं त्यांच्या पुनर्वसनाची सोय केलेली आहे, हळूहळू ते होईलही. तर असा हा निसर्गरमणीय परिसर आपण या ठिकाणी पाहत आहे. पलीकडे आपल्याला दिसतो आहे तो वरसुबाईचा डोंगर आहे. थोडा धुक्या जास्त असल्यामुळे तो दिसत नाही आहे. पलीकडे खाली दिगत गाव आहे, दिगत गाव आहे. त्याच्यानंतर वरती कोंढरे, त्याच्यात त्या साईडला तिकडे माळीण, जी माळीणची दोन हजार चौदा साली तीस जुलै दोन हजार चौदा साली दुर्घटना घडली होती, ते माळीण गाव ते त्या डोंगराच्या त्या बाजूला आहे. पलीकडे डोंगरावरती दिसत आहे ते भोईरवाडी, कुशिऱ्याची भोईरवाडी दिसते आणि तो परिसर दिसतोय. पहा, आमच्या या भागामध्ये सर्वात जास्त असते ती भात शेती आणि ती भात शेती आता अतिशय सुंदर झालेली आहे. आपण या भात शेतीच्या वास, भाताचा जो वास आहे तो इथपर्यंत दरवळत असतो. म्हणजे निसर्गाने या ठिकाणी भरभरून दिलेले फक्त. आणि काही अपवाद पण आहेत, म्हणजे जास्त पडणारा पाऊस, कधी पावसामुळं या ठिकाणी होणारी दरड कोसळण्याची भीती, याच्यामुळे हा या ठिकाणी सध्या भीतीचं पण वातावरण आहे. तरी पण ही लोकं या ठिकाणी राहतात, फार पूर्वीपासून ही ही लोकं या ठिकाणी राहतात. तर असा हा सुंदर नजारा आपण या ठिकाणाहून आज टिपलेला आहे. आता हा जो माळ आहे, तर या माळामध्ये आमचे जनावर चरायची. आता पट माझ्या पाठीमागे माळ आहे आणि या माळातून जनावरं चरायची. आता बघा, तसंच आता हळूहळू आपण पुढे पुढे पण जाणार आहोत.